आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
ईश्वरपूरचे नाव आता उरूण ईश्वरपूर होणार, मंत्री चंद्रकांत पाटलांची घोषणा. अण्णासाहेब डांगे आणि सम्राट महाडिक यांच्या पाठपुराव्याला यश मिळालं आहे. सांगली जिल्ह्यातील ईश्वरपूर शहराचे नाव आता उरूण ईश्वरपूर असं होणार असल्याची घोषणा राज्याचे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली. हा निर्णय म्हणजे एका जुन्या चुकीची दुरुस्ती असल्याचे त्यांनी म्हटलं आहे. चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं की, यापूर्वी जेव्हा शहराच्या नामांतरणाची प्रक्रिया झाली तेव्हा चुकीने उरुण हा शब्द राहून गेला होता. केवळ ईश्वरपूर असेच नाव निश्चित झालं होतं. मात्र मूळ नाव उरुण ईश्वरपूर असेच होते. ही चूक सुधारण्यासाठी अण्णासाहेब डांगे यांनी शासनाकडे पत्रव्यवहार केला होता. त्यांच्या याच पत्राचा आणि सम्राट महाडिक यांच्या प्रयत्नांचा गौरव करत चंद्रकांत पाटील यांनी उरुण हे नाव पुन्हा जोडलं जाईल अशी माहिती दिली. या संदर्भात बोलताना पाटील म्हणाले की, देवेंद्रजींनी स्वतः पुढाकार घेऊन ईश्वरपूर हे नाव निश्चित केलं होतं, पण त्यातला उरुण शब्द राहून गेला. तो पुन्हा जोडण्याचे संपूर्ण श्रेय अण्णासाहेब डांगे यांच्या पत्राला आणि सम्राट महाडिक यांच्या प्रयत्नांना जाते. त्यांनी पुढे स्पष्ट केलं की, लवकरच या संदर्भात अधिकृत आदेश जारी केला जाईल. या घोषणेमुळे स्थानिक नागरिक आणि डांगे व महाडिक यांच्या समर्थकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला हा मुद्दा मार्गी लागल्याने समाधान व्यक्त केलं जात आहे.
ईश्वरपूर करण्यामध्ये बाकी कोणाचाही वाटा, सहभाग, क्रेडिट नाही. म्हणजे देवेंद्रजींनी ऑन his own, म्हणजे त्यांनी स्वतःहून ते केलं. त्यातला उरून शब्द जो राहिला त्यासाठी सगळं श्रेय अण्णांना जातं, सम्राट महाडिकांना जातं. त्या दोघांनी मिळून देवेंद्रजींना अण्णांच्या प्रवेशाच्या वेळेला पत्र दिलं. प्रवेशाच्या गर्दीतही त्यांनी डिमांड केला. बहुधा संध्याकाळपर्यंत ऑर्डर पण निघते. बरेच जण त्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करत आहेत. पत्रकार मी तर ट्विट करतो, ज्या क्षणी तासाभरात मला ऑर्डर मिळेल. हे सगळं श्रेय उरून जोडण्याचं ते राहून गेलं होतं, चुकून राहून गेलं. जोडण्याचं सगळं श्रेय हे अण्णांच्या.